दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी औसा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज प्रभाग क्रमांक 1मधून गुरुमाऊलीचा आशीर्वाद घेऊन प्रभाग क्रमांक 1मधील नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार शेख प्रवीण व नगरसेवक पदाच्या उमेदवार शांताबाई कसबे, अजित बनसोडे यांच्या प्रचारसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष, नगरसेवक पदाचे उमेदवार, माजी नगराध्यक्ष अफसर शेख व प्रवीण शेख यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 1मधील सर्व राष्ट्रवादीच्या उमेदवारांना बहुमतानं निवडून द्या म्हणत अफसर शेख यांनी महारॅली काढली. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. पहा सविस्तर माहिती.
अजितदादा आले होते परवा, त्यांनी ते लाडकी बहीण योजना आमची महिला व बालकल्याण विभागचे आदितीताई तटकरे मॅडम आणि मंत्री आहेत माझ्या आणि राष्ट्रवादीचीच आहेत ते पण. आणि दादांनी पूर्ण त्यांना अर्थ खातं त्यांच्याकडे आहे, पूर्ण बजेट तुमचं लाडकी बहीणचं त्यांच्याकडून जात आहे. आणि ही योजना दादा घड्याळचे आहेत आपले, आलते परवा आलते बघा तुम्ही पण आलते तिथं हा सभेला. मग ही सगळी योजना आपण चालू केली, त्यामुळे सरकार पण आलं. असं या ठिकाणी आपल्या लाडकी बहीण.
हा, पलीकडे बाजूला बाजूला.
हे सगळं या लोकांनी काम केले.